नाही असे चाचपणी आहे कालच महाविकास आघाडीची आमची बैठक झाली पवार उद्धव साहेब आम्ही सगळे काँग्रेसचे तीनही पक्षाचे प्रमुख लोक उपस्थित होतो आणि काल यावर चर्चा झाली आणि लवकरच आमचा तीनही पक्षाचा एक सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याची चर्चासुद्धा आम्ही काल केली ते तारीख आणि स्थळ मुंबईत असणार आहे ते तारीख आम्ही कळवणार आहोत त्यामुळे आमची आघाडी आहे आघाडी मजबूत आहे आघाडीमधूनच आम्ही निवडणुका लढणार आहोत प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं अंदाज घेत असतो त्याचा तो एक भाग आहे इथे स्वतंत्र लढण्याचा कुठलाही संबंध नाही आणि सध्या तरी आम्ही आघाडीमधूनच चर्चा सुरू आहे आणि आघाडीमधूनच निवडणूक लढायचं महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढेल हे आमचं आता ठरलेलं आहे नाही मी ते सांगितलं ना ते देवेंद्रजीने त्या संदर्भात खुलासा केला पाहिजे उपमुख आपले भाजपचे नेते की त्यांना हवं आहे की नको आहे केवळ ज्या मलिकांचा वापर मतासाठी करायचं ठरवलं असेल तर तेही स्पष्ट केलं पाहिजे आता विधान परिषदेच्या निवडणुका आहेत म्हणून मलिक तिकडे बसले असतील आणि तिकडे त्यांना घेतलं असेल तर मतासाठी घेतलाय म्हणजे भाजपाला सोयीचं चा काम चालतं काय वापरा आणि फेका त्यांची वृत्तीच आहे भविष्यात ते दिसेल पण आज जे अभद्र सगळे भ्रष्टाचारी जमा करून सत्ता स्थापन केली त्यावेळेस गोड वाटला का या सगळ्यांना आता फळं खाताना आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर यांना तीच फळ कडू लागायला लागली असा त्याचा अर्थ होतो रवींद्रायकरांना मुंबई पोलिसांनी जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल हा नाराज आहे त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे वॉशिंग मशीन भाजपाची आहे कमल हा पावडर आहे त्यामुळं छाप पावडर टाकला आणि मशीन मध्ये घातलं भाजप मशीन मध्ये तो माणूस धुऊन स्वच्छ होऊन फार निघतो हे आतापर्यंतचा अनुभव आहे त्यात काही फार नवीन आहे असं नाही म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांची सगळे प्रकरण संपवून टाकायची आता अंतचिंतन करावं गृह खात्याने गृहमंत्र्यांनी कायदा सुव्यवस्थेच काय स्थिती आहे किती बिकट झाली आहे आणि किती भयावह झाली आहे दिवसाढवळ्या अधिकाऱ्यावर जर पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न होत असेल पोलीस अधिकाऱ्यांचा दिवसाढवळ्या तरुणींना रस्त्यावर पेट्रोल जा मारलं जात असेल तर हे राज्य हे आता कायदा आणि सुव्यवस्थेचा लवलीशय राहिला नाही राज्यात ही परिस्थिती आता निर्माण झाली काही भागामध्ये संकट आहे दुबार, दुबार पेरणीचं पावसाने आता सलग काही भागामध्ये काही जिल्ह्यामध्ये अजिबात पाऊस आला नाही आणि जमिनीची पापुंदर सुद्धा ओला झाला नाही त्यामुळं जी काही पेरली होती पावसाची प्रतिक्षा पावसाचा अंदाज घेऊन जी पेरणी झाली होती ती आता संपूर्ण वाया गेली याचा आम्ही उद्याला परवाला आम्ही हा विषय मांडू लगेच दुबार पेरणीसाठी बियाणे आणि मदत शेतकऱ्याला सरकारनं केली पाहिजेत ती मागणी आमची उद्या परवा असणार आहे नाही चांगलं आहे ते शेवट आहे तर विचारधारा तीच आहे ना ज्या विचारधारेशी ते जोडले आहेत त्यांची मदत लागते जरा नशा आली होती मधामध्ये डोक्यात दिल्लीतल्या काही नेत्यांना की आम्ही भारतीय जनता पक्षाला आता संघाची गरज नाही पण आता निकालानंतर पुन्हा संघाची गरज पडली असेल तो त्यांचा अंतर्गत विषय आहे पण विचारधारेवर जो पक्ष ज्या उभा आहे त्याच्याबरोबर त्याच्याशिवाय त्यांना पर्याय नाही आणि तो विचार म्हणजे मनस्मृती जपणाराच विचार आहे तो बहुजनावर लादून निवडणुका जिंकण्याची स्ट्रॅटेजी ते उत्तम करू शकतात त्याचा तो एक भाग आहे त्या भेटू द्यात सगळ्यांनाच भेटलं पाहिजेत आंदोलन करते आहेत हाकेकडे गेले होते त्यांनाही भेटलंच पाहिजे जरांगे पाटला नाही भेटलं पाहिजे समजून घेतलं पाहिजेत मध्यम तोडगा काढला पाहिजे आता आमच्या सर्वपक्षीय बैठक ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात या आंदोलनासंदर्भात शासन घेणार होतं सरकार घेणार होता पण ते पुळीपोळी तारका चालल्या आहेत मला वाटतं की सोमवारला ही बैठक आयोजित केल्याची मला माहिती मिळते अजून तरी मला निमंत्रण मिळालं नाही सर्वपक्षीय बैठकीचं निमंत्रण मिळालं तर आपण त्या ठिकाणी जाऊ आणि यावर एक मध्यम मार्ग कसा काढता येईल की ओबीसीच्याही आरक्षणाचं संरक्षण करताना मराठांना आरक्षण देत असत आर, मराठ्यांचं जे अधिक गरीब मराठा समाजाचा जी जरांगे मागणी करताय ते कसं आपल्याला पूर्ण करता येईल हा मध्यम मार्ग शासनाने काढावा त्यासाठी ती बैठक आयोजित केली आहे नाही तो काय आता मी त्या वादात पडत नाही भुजबळ भुजबळ आणि जरांगच्या वादात मला पडायचं नाही कारण कुठलाही समाज एकमेकाचा दुश्मन नाही आणि नेते भांडून समाज एकमेकाच्या विरुद्ध उभं करण्याचं पाप कुणीही करू नये महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आहे आपण सकाळी उठल्यानंतर एकमेकाला रामराम करून दिवसाची तयारी करतो तो दिवस वाईट घालवू नये अशी दोघांनाही आमची विनंती आहे नाही महाराष्ट्रातच होतो आहे अधिकारी संगणमत आहे तीन चार विभागाचं सरकार सहकार विभाग आहे यामध्ये पैसे ना बँका आहेत कृषी विभाग आहे हे सगळे मिळून आपल्या हिस्सा काढत असतात कारण आता जनतेला बकरा समजूनच कापण्याचं काम सुरू झालेलं आहे तर जनतेला बकरा केला असेल तर त्याचे हिस्से पाडणारच आणि हिस्से पाडून आपापला हिस्सा उचलण्याचं काम राज्यामध्ये राजरोसपणे सुरू आहे कारण या सरकारला जनतेशी काही देणं घेणं नाही काल मुख्यमंत्री सांगत होते पंधरा हजार कोटी रुपये दिलेत मी त्यांना चॅलेंज करतो मला बोलू दिलं नाही शेवट रिप्लायवर म्हणजे राईट ऑफ राईट टू रिप्लाय चॅलेंज करतो त्यांनी जर सहा हजार चारशे कोटी रुपयाच्या वर या वर्षात दिले असतील दोन वर्षात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीसाठी जे दुष्काळ अतिवृष्टी आणि गारपीटमध्ये पण ते म्हणलं आम्ही पंधरा हजार कोटी दिलेत त्यांनी राजीनामा द्यावा पंधरा हजार कोटी कुठल्या ह्याच्यात दिलेत बीडीएसवर आमच्याकडे आकडे आहेत फक्त चार चा। हजार सहाशे कोटी द्यायचा पंधरा हजार दिले म्हणून खोटं नेरेटिव्ह सेट करायचा आणि मतं घ्यायचेत हा यांचा पुराणा धंदा आहे तो धंदा खोटं बोलून रेटून बोलून हा एक खोटा नॅरेटिव्ह करता शेतकऱ्यांच्या संदर्भात पाप करू नये पण ते दिसत आहे ते भाषणातून त्यांच्या नाही मुख्यमंत्र्यांच्या करतोय मुख्यमंत्री पंधरा हजार कोटी रुपये दिले म्हणून सांगितले दुष्काळामध्ये टंचाई पासून तर तुमच्या दुष्काळ म्हणजे टंचाई पीक विमा सोडून टंचाईमध्ये अतिवृष्टीमध्ये आणि गारपिटीमध्ये जे शेतीचं नुकसान झालं त्यामध्ये जे आणि हे जे काही नुकसान झालं अतिवृष्टी गारपीट आणि दुष्काळामध्ये हे फक्त दोन हजार तेवीस ते सरकार आले दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस आतापर्यंत फक्त त्यांनी चार हजार सहाशे कोटी दिले सभागृहात सांगताना त्यांनी पंधरा हजार कोटी रुपये दिल्याची माहिती दिली ही अत्यंत धान्यात खोटी माहिती आहे त्यामुळे त्यांनी यावं सामोरा सामोर आम्ही सामना करायला तयार आहोत आता औद्योगिक क्षेत्र वाढतो आहे पण बारसूचा प्रकल्प व्हावा की नाही मते मतांतरी आहेत कोकणातील जनता या संदर्भातली फार त्या बारसूच्या संदर्भात रिझन आहे त्यामुळं त्या, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचा समाधान करून आणि ती औद्योगिक क्षेत्र तर खरं वाढलं पाहिजेत रोजगार निर्मिती झाली पाहिजे परंतु काही लोकांचा विरोध आहे तो विरोध डावून विरोध समवून जर तो पुन्हा होत असेल तर त्याला आमचा पाठिंबा आहे आपण बघा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागच्या चार महिन्यामध्ये एक हजार अडुसठ आत्महत्या झाली हे ऑफिशियल आहे आरटीआय मध्ये आम्हाला मिळालेलं आहे कोणी या भाजपचा नेता आणि कोणत्या महायुतीचा नेता त्याच्या पुढे मी दाखवतो आरटीआय मध्ये मिळालेली माहिती जर चार महिन्यामध्ये एक हजार अडुसठ शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्यांना मदत मिळत नसेल आणि आकडे फुगवून सांगून खोटा नेरेटिव्ह सेट करत असतील खोटं बोला रोटून बोला हे यांचा पर्दाफाश जनता करेल प्रश्न हा आहे की त्या अकरा कोटीची देण्याची आता गरज होती का कारण खेळाडू हे हो देशासाठी खेळतात एकशे वीस कोटी रुपये तसे त्यांना बीसीसीआय दिले आहेत एवढी मोठी रक्कम इनामाच्या रूपात दिल्यावर आपली तिजोरीतून पैसे देण्याची काय गरज होती पण आता स्वतःची पाठ थोटून घ्यायची तिजोरी संपली तरी चालेल गरीब मेला तरी चालेल पण माझ्या पाठीवर छाप पडली पाहिजे थाप पडली पाहिजेत असा काही राज्यकर्त्यांचा उद्देश असतो त्याचा तो एक भाग आहे असं मी मानतो खेळाडूंना मदत केली पाहिजे खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे पण आपण आपले काय म्हणतात त्याला आपली क्षमता असेल किंवा त्याला अंथुरुण पाहून बघून पाय पसरले पाहिजेत तर अंथुरुण थोडं छोटा आहे आणि पाय लांब करतायत तर अर्धे पाय उड्यावर पडतील त्यावेळेस ते दिसेल